नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सुट्टी असली, शनिवार असला, रविवार असला की कामाचं प्लॅनिंग अगोदरच झालेलं असतं. त्यामुळं किती कामं करायची, किती नाही, कुठली ठेवायची, कुठली नाही, ही फार मोठी यादी डोळ्यासमोर असते. पण ठेवायचं म्हटलं आणि पुढच्या आठवड्यात परत करायचं म्हटलं तर परत डबल काम लागतं. त्यामुळं लागले हातानं केलेलं सगळ्यात बेस्ट. म्हणून मग तांदूळ कांडून आणून ठेवले होते, घरचे होते, त्यामुळं त्याच्यात घाण फारशी नव्हती. तरी देखील म्हटलं चला आपण आता आजच्या दिवसाचा वेळ मिळाला आहे तर त्याचा सदुपयोग करूया. आणि मग सुरुवात केली कामाला. आणि खाली हवाच लागत नव्हती, वारं नव्हतं. तर म्हटलं परत स्लॅबवर फॅन आणा आणि हे आणा, बाकीच्या झंझटी करण्यापेक्षा आपलं म्हटलं जाऊया सरळ स्लॅबवरती आणि छानपैकी वारं देऊया. आणि खाली परत वारं दिलेलं कोंडा उडून जाईल म्हणून व्यवस्थित दरवाजा पण बंद करून घेतला आणि केली मग कामाला सुरुवात. तर बघा, कुठेही जा, आपली स्त्री म्हटलं की काम हे आलंच. तुमचं कितीही मोठं पद असू दे, घरातली कामं हा तुमच्यासाठी कंपल्सरी घटक बनतो. म्हणून काम कुठलंही असू दे. आता समजा घरात नोकर चाकर असले तरी देखील आपल्याला लक्ष ठेवावंच लागतं. जर लक्ष नाही ठेवलं, तुमचं लक्ष नाही म्हटल्यावर ते देखील त्या गोष्टींचा गैरफायदा घेऊ शकतात. त्यामुळं आपण एक संसार करणारी स्त्री या नात्यानं त्याला वेळ नाही, अमुक नाही, तमुक नाही म्हणून काय उपयोग नसतो. मी अमुक आहे तमुक आहे म्हणून चालत नाही. ते लागतं, ते केलं तर चांगलं पण वाटतं बरं का. म्हणजे आपल्याला ज्या आवश्यक गोष्टी आहेत संसारासाठी, आपल्याला खाण्यापिण्यासाठी किंवा अनेक बाबी असतील त्याच्यात. आता आपण सगळे त्या गोष्टी करतच असतो, त्यामुळं सगळ्यांची काही यादी मी सांगत नाही. परंतु जर ते केलं तर त्याचा एक व्यवस्थित रिझल्ट पण येतो आणि वरून आपल्याला समाधान वाटतं, बाबा चला आजचं काम आपण आजच केलं. मग तर येत नव्हतं वारं द्यायला, शिकायला लागतंय, येईल तसं करायचं, पण ते पूर्ण करायचंच. आणि मग अशा प्रकारे एकदाचं सूप हातात घेतलं आणि वारं द्यायला सुरुवात केली. वारं फारसं नव्हतं तर तरी पण म्हटलं जेवढं निघेल तेवढं निघेल. आणि अलीकडे काय भारतात मशीनी चांगल्या आहेत, त्यामुळे पूर्वीसारखा भरपूर कोंडा असा काही प्रकार आता नसतो. त्यामुळं लगेचच मी पण सुरू केलं माझं काम. शाळेतून आल्या आल्या अशी कामाची लिस्ट तयारच असते.
आणि मग काय करणार? चला तर मग आता मग या भात खायला. खूप छान आहे बरं का आमचा तांदूळ, एकदम मस्त चवीला टेस्टी, इतका तुपकट पण लागतो, वासाचा नाही, साधाच आहे. आम्ही कधी कधी ज्वारीत पण तो तांदूळ वापरतो. तुम्ही देखील वापरत असाल. छान लागते भाकरी. जराशी ज्वारी एक समजा एक पायलीभर ज्वारी असेल तर त्याच्यात आपण मापटभर किंवा एक शेरभर, मग तर मापटं आणि शेर तुम्हाला समजतच असेल, तेवढं आम्ही तांदूळ घालतो आणि मग हे करतो. उघड की. नोकरी करणारी स्त्री आणि गृहिणी असा पुष्कळ वेळा समाजात भेदभाव केला जातो. जरासं वरचढ पारडं आपण म्हणू किंवा वजन हे नोकरी करणाऱ्या स्त्रियांना दिलं जातं, परंतु तसं काय नसतं. प्रत्येक जर आपापल्या ठिकाणी आपापली कर्तव्य, आपापली कामं हा पूर्ण करत असतो. तर असा भेदभाव होता कामा नये. ज्याच्या त्याच्या म्हणजे आवडीचा पण प्रश्न असतो आणि संसार करणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. नोकरी करून संसार करणं हे जरी आर्थिक बेनिफिट असला तर काही गोष्टी त्याच्यात पण म्हणजे अशा आहेत की अप डाऊन असतं आयुष्यात, ते पण सहन करावं लागतं. आणि मग पण समाजात काय माहिती एक हे पसरले की चला बाबा नोकरी करणारी बाई एक चांगली समजली जाते, म्हणजे तिला कर्तृत्ववान वगैरे. घरी जरी असणाऱ्या गृहिणी ह्या देखील तेवढ्याच महत्त्वाच्या असतात. घर सांभाळणं हे पण काय जोक नाही, ती पण एक महत्त्वाची आणि अतिशय महत्त्वाची जबाबदारी. तर मला असं प्रकर्षानं जाणवतं की नोकरी करणाऱ्या स्त्रियांना जास्त वेटेज दिलं जातं, गृहिणींना नाही. तर प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी योग्य असतो आणि श्रेष्ठ देखील असतो. तो त्याचं कर्तव्य करत असतो किंवा त्याचं कर्म तो करत असतो. त्यामुळं नोकरी करणाऱ्यांना अधिक प्रायोरिटी आणि घरी असणाऱ्या स्त्रियांना <clears throat> कमी प्रायोरिटी, अशी कॅटेगरी मला स्वतःला तर काय आवडत नाही. गरज असेल तर करायला पाहिजे नोकरी, नाही म्हणत नाही मी, काळ बदलला, परंतु घरातली कामं, घराचं घरपण हे एक बाई घरात असली तर चांगलं राहतं. आता आर्थिकतेची बाजू जड असते, हा सामाजिक दोष.